नमस्कार मंडळी, आज आपण करतोय ज्वारीची आंबील. ज्वारीची आंबील विदर्भामध्ये गणपतीमध्ये, महालक्ष्मीमध्ये, कराष्टमीला, त्याचबरोबर लग्नामध्येही केली जाते बरं. पारंपरिक पदार्थ आहे, कमी साहित्यात तयार होतो, पौष्टिकसुद्धा आहे. यासाठी एक वाटी ज्वारी घेतली, ज्वारी छान धुवून घ्यायची, तीन तास आपण पाण्यात भिजत घातली, त्यानंतर उपसून काढायची आहे आणि सुकवून घ्यायची आहे सावलीमध्ये. सुक ज्वारी सुकली का तिचा रवा काढून घ्यायचा आहे, म्हणजे रवा दळून घ्यायची आहे. आता हा रवा मोजून घ्यायचा आहे, ज्व-, जेवढा ज्वारीचा रवा असेल तेवढं ताक घालायचं आहे आणि त्याला अर्धा तास तरी भिजत करायचं आहे. अर्ध्या तासानंतर एका कढईमध्ये ज्वारीच्या रव्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. त्यामध्ये पाववाटी किसलेलं खोबरं घाला किंवा खोबऱ्याच्या चकत्या घातल्या तरी टाकेल. दहा ते पंधरा मिरे घालायचे, मिऱ्याने त्याला चव येणार आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची उभी चिरून घातली, हिरवी मिरची ऑप्शनल आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपण भिजवलेला रवा घालून घ्यायचा आहे आणि आता याला मस्तपैकी शिजवून घ्यायचं. शिजवताना पहिली उकळी येऊ द्यायची, तसं आपण पाण्याला उकळी आलेलीच आहे, गरम पाणी आहे, परंतु एक छान उकळी येऊ द्यायची. उकळी आली की गॅसची पॉवर कमी करायची आहे, तोपर्यंत आपलं हे मिश्रण आहे ना थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात येते आणि त्यानंतर त्यावर झाकण ठेवून अगदी व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. सतत हलवत राहणं मात्र आवश्यक आहे. त्यानंतर मंद गॅसवर त्याला झाकण ठेवून शिजवायचं, मध्ये मध्ये खोरत राहायचं आहे की आपली ज्वारीची आंबील तयार होते. ही ज्वारीची आंबील गूळ तूप घेऊन खातात किंवा साखर आणि दूध घेऊन सुद्धा खातात. अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे, कमी साहित्यात तयार होतो, नक्की करून बघा.